मार्ग फाउंडेशन जवानांना पाठवणार दहा हजार राख्या. सैनिक बांधवांसाठी मार्गचा एक उपक्रम. मार्गचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांची माहिती. रक्षाबंधन हा सण बहीण भाऊ यांच्यामधील पवित्र नात्याचा आणि रक्षणाचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. त्याचप्रमाणे देशाचे सैनिक सीमेवरती उभे राहून देश संरक्षणाचे काम करतात. त्यांच्या या कर्तव्याची जाण ठेवून मार्ग फाउंडेशन या सामाजिक संघटनेकडून येत्या रक्षाबंधनाला जवानांसाठी दहा हजार राख्या पाठवून एक ऋणानुबंध जपणार असल्याचे प्रतिपादन मार्गचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी केले. आज रविवार रोजी व्हाईट हाऊस येथील मार्ग फाउंडेशनच्या कार्यालयात नामवंत व्यक्तींकडून या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी पवार बोलत होते. या प्रसंगी निसार पाटील, सिद्धार्थ खुजूरकर, निवृत्ती बहिरवाळ, संजय बोकरे, मार्ग फाउंडेशन समन्वयक संतोष राठोड, आसिफ यत्नाळ, अजय चव्हाण, अनिल पवार, संतोष गायकवाड, सागर चव्हाण, नागनाथ जाधव, पिंटू राठोड, संतोष बिराजदार, कबीर तांडुरे, मेघराज राठोड, अविनाश इंगळे, अहमद कोतवाल, सोनिया दुबे, तानिया दुबे, सोनिया हिंगणे यांचा सत्कार करून त्यांना धनादेश देण्यात आला. मार्गचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार म्हणाले की, सैनिक देशरक्षणासाठी कशाचीही तमा न बाळगता अहोरात्र आपलं कर्तव्य बजावत असतात. देश संरक्षणाच्या कर्तव्यामुळे त्यांना रक्षाबंधनासारखा पवित्र सण आपल्या कुटुंबियांसमवेत साजरा करता येत नाही. मातृभूमीचे रक्षण हाच सण आणि हेच कर्तव्य मानून आपले सैनिक जीवाची बाजी लावून देशाचं संरक्षण करत असतात. त्यांच्या या समर्पित भावनेचा सन्मान करण्यासाठी एक राखी सीमेवरील जवानांसाठी आणि ऋणानुबंध जवान बांधवांसाठी या स्तुत्य उपक्रमात जास्तीत जास्त महिला भगिनींनी आपला सहभाग वाढवावेत, असे आवाहन पवार यांनी केले.